बातमी जतमधून. जत पूर्व भागामध्ये मुसळधार पाऊस, ओढे नाले वाहू लागले, पिकांचे नुकसान, रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत. जत तालुक्याच्या पूर्व भागात बुधवारी रात्री झालेल्या दिवसभर पडलेल्या पावसामुळे उमदी, माडग्याळ, वसपेठ, सोन्याळ, उटगी, कोळगिरी, संख, गुड्डापूर, दरीबडची, कुलाळवाडी, करजगी, बोरगी, लकडेवाडीसह बोर नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने या गावामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. या अतिवृष्टीमुळे शेती पिके, घरे आणि दळणवळणाचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे उमदी, माडग्याळ, संख परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. ओढ्याचे पाणी शेतात शिरल्याने काढणीला आलेला मका, कांदा, डाळिंब आणि इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली असून काढणी केलेल्या मक्याचेही नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. पावसाने शेतरस्त्याची देखील दुरवस्था झालेली पाहायला मिळते आहे. नागरिकांना आणि शेतकऱ्यांना चिखलातून वाट काढत प्रवास करावा लागत आहे. अतिवृष्टीमुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. पवार वस्तीच्या ठिकाणी शेतात पाणी शिरल्याने डाळिंब शेती पिकाचे नुकसान झाले आहे. उमदी येथील पोलीस ठाण्यात पाणी साचल्याने पोलीस ठाण्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. बोरगी उमदी रस्त्यावरील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. संख येथे बोर नदीला पाणी आल्याने संख आसंगी रोडवर रस्त्यावरून पाणी वाहत होते. दरीबडची गावात ओढ्याला पाणी आल्याने दरीबडची आसंगी पुलावरून पाणी वाहू लागले. उमदी चडचण रस्त्यावर पाणी आल्याने उमदी नजीक रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या नुकसानीची पाहणी करून त्वरित पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी महसूल विभागाकडे केली आहे.